जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव लासलगाव एपीएमसीचे कांदा बाजार भाव मंगळवार दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. लासलगावमधले मोकळ्या कांद्याचे बाजारभाव आहेत. आवक एकूण तीनशे नग वाहने, तीनशे वाहने आज लासलगाव एपीएमसीमध्ये आली होती, म्हणजे तीन हजार पाचशे क्विंटल. बाजारभाव कमीत कमी उन्हाळा कांद्याला पंधराशे रुपये प्रति क्विंटल असा उन्हाळ मोकळ्या कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाले, तर जास्तीत जास्त दोन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल म्हणजे एकोणतीस रुपये प्रति किलो असा बाजारभाव जास्तीत जास्त आज लासलगाव एपीएमसीमध्ये पाहायला मिळाले. तर सरासरी बाजारभाव दोन हजार सहाशे पन्नास रुपये असा उन्हाळ कांद्याला सव्वीसशे पन्नास रुपयापर्यंत आज लासलगाव एपीएमसीमध्ये कांद्याला बाजारभाव होते. एकंदरीतच एकोणतीस रुपयापर्यंत उच्चांकी बाजारभाव लासलगावमध्ये पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.